नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण नाश्त्यासाठी मेदूवडे म्हणजे उडीदवडे तर नेहमीच बनवतो, परंतु आज आपण इथे बनवले आहेत मिक्स डाळींचे मेदूवडे. याच्यामध्ये सर्व डाळी असल्यामुळे आपला प्रोटीनयुक्त अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता बनतो. नाश्त्याला नेहमी तेच ते करूनही कंटाळा येतो, मुलेही खायला कंटाळा करतात. मग अशा वेळी हे थोडे वेगळ्या चवीचे मेदूवडे करायला काहीच हरकत नाही. बनवायला अतिशय सोपे, तेवढेच ते चवदारही बनतात आणि हे वरून जेवढे कुरकुरीत क्रिस्पी असे बनतात तेवढेच ते आतून एकदम लुसलुशीत मऊ आणि हलके फुलके असे बनतात. तसेच वडे जास्त तेलकट न होता वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम हलके फुलके एकदम फ्लफी बनण्यासाठी आपण इथे टिप्सही पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे मिक्स डाळींचे वडे असले तरी या वड्यामध्ये उडीद डाळीचं प्रमाण जास्त आहे. इथे आपण दोन वाटी उडीद डाळ घेतली आहे, त्यासाठी अर्धी वाटी इथे हरभऱ्याची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी इथे मसूर डाळ घेतली तरीही चालेल आणि आपण अर्धी वाटी इथे तांदूळ घेतले आहेत. सर्व डाळी आणि तांदूळ आपल्याला निवडून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन पाण्याने आपल्याला इथे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे हे सर्व डाळी आपण एकत्रच भिजवणार आहोत. या पद्धतीने आपण ह्या दोन ते तीन वेळा धुवून घेतलेल्या आहेत आणि नंतर आपल्याला ह्या थोड्याशा कोमट पाण्यामध्ये चार ते पाच तासांसाठी भिजवून घ्यायच्या आहेत. इडलीसाठी डाळ तांदूळ जास्त वेळ भिजवावं लागतं, परंतु मेदूवड्यासाठी आपल्याला साधारणतः चार ते तास डाळ भिजली तरी पुरेसं होतं. डाळ जर जास्त भिजली गेली तर वडे तेल जास्त शोषून घेतात, त्यामुळे इथे लक्षात ठेवायचं आहे चार ते पाच तासांसाठीच आपल्याला डाळ भिजवून घ्यायची आहे. चार ते पाच तासानंतर तुम्ही पाहू शकता आपलं डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजला आहे, अगदी फुलून दुप्पट वरती आला आहे. आता आपल्याला हे पीठ वाटून घ्यायचं आहे, अगदी कमीत कमी पाणी घालून. या डाळी वाटताना जर पाणी घालण्याची आवश्यकता पडली तर हेच पाणी आहे जे आपण डाळ तांदूळ भिजवलेलं तेच चमचा दोन चमचे घातलं तरीही चालेल, याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाहीये. शक्यतो पाणी न घालताच आपल्याला ही डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे मेदूवड्यासाठी आपल्याला पीठ घट्टच ठेवायचं आहे. जर पीठ पातळ झालं तर वडे तेल शोषून घेतात, त्यामुळे इथे आपण पाणी न घालता अगदी एखाद दुसरा चमचा घालून या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं डाळ तांदूळ घालून पीठ वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान पाणी न घालताही अगदी थोडंसंच घातले दोन चमचे, आपलं पीठ एकदम बारीक वाटलं गेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपल्याला सर्व पीठ वाटून घ्यायचं आहे. हे उडीद वड्याचं पीठ वाटताना नेहमी लक्षात ठेवायचं, मिक्सरचं मोठं भांडंच घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये डाळ वाटताना थोडी डाळ घालायची आहे, त्यामुळं अगदी चमचाभर पाण्यातही आपली डाळ व्यवस्थित वाटली जाते. आणि इथे आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पीठ वाटताना त्याच्यामध्ये अख्खी डाळ राहणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे, कारण एखादी अख्खी डाळ राहिली तर काय होतं, वडे तळताना तेलामध्ये ती डाळ फुटते आणि तेल उडून आपल्याला भाजू शकतं, त्यामुळे इथे ती काळजी घ्यायची आहे. एवढं घट्ट असं आपल्याला हे पीठ वाटून घ्यायचं आहे. आपलं सर्व पीठ वाटून तयार आहे.
झाकण ठेवून अर्धा तास आपल्याला हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पीठ मुरेपर्यंत आपण वड्यामध्ये जे साहित्य घालणार आहोत त्याची तयारी करूया. त्यासाठी इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे किसून, कढीपत्त्याची सात ते आठ पानं बारीक कापून घेतली आहेत, एक वाटी कोथिंबीर घेतली आहे बारीक कापून, कांदा घेतला आहे एक मोठा बारीक कापून, हिरवी मिरची दोन ते तीन बारीक कापून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता आहे वडे बनवण्याची सर्वात महत्त्वाची कृती, पीठ फेटून घेणे. याच्यामुळे काय होतं, वडे आपले एकदम हलके फुलके बनतात, वरून तर कुरकुरीत बनतात पण आतून एकदम मऊ लुसलुशीत असे बनतात आणि तेलही जास्त पित नाहीत. अशा प्रकारे एकाच दिशेने आपल्याला हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर त्यानेही तुम्ही हे पीठ फेटू शकता, परंतु हाताने फेटलेली चव वेगळीच लागते. या पद्धतीने आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. उडीद वडे बनवतानाची सर्वात महत्त्वाची ही स्टेप आहे. हां, आणि इथे लक्षात ठेवायचं आहे, पीठ आपल्याला एकाच दिशेने फेटायचं आहे, ज्या दिशेने तुम्हाला सोपं वाटेल त्या दिशेने. याच्यामध्ये वाटताना जी हवा भरली गेलेली असते ती पूर्ण निघून जाते. पाहू शकता पिठाचा कलरही थोडा चेंज झाला आहे. आपलं वड्यासाठीचं परफेक्ट पीठ तयार आहे. आपलं पीठ एकदम हलकं फुलकं झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी इथे वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पीठ टाकून पाहायचं आहे. हे पीठ जर या पद्धतीने वरती तरंगलं तर समजून जायचं आपलं पीठ एकदम परफेक्ट असं तयार आहे. तुम्ही पाहू शकता इथे हे पीठ आपलं वरती तरंगत आहे. आता यातील जेवढ्या पिठाचं तुम्हाला वडे बनवायचे आहेत तेवढ्या पिठामध्ये हे बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. राहिलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. याच्यामध्ये घालायचं आहे बारीक कापलेला कांदा, थोडी बारीक कापलेली हिरवी मिरची, एक इंच आलं किसून घालायचं आहे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने बारीक कापून घालायचे आहेत आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर इथे आपण एक वाटी ओलं खोबरं किसून घातलं आहे. तुम्ही बारीक काप करून घातले तरीही चालतील. आणि पीठ आपल्याला एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे. कांद्यामुळे काय होतं, पिठाला पाणी सुटतं, पीठ अजूनच पातळ होतं. म्हणून इथे काय करायचं, जेवढे आपल्याला वडे बनवायचे आहेत तेवढ्याच पिठामध्ये कांदा आणि हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला लगेच याचे वडे बनवायचे आहेत. वडे बनवण्यासाठी इथे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं पाणी घेऊन या पद्धतीने छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. अंगठ्याने त्याला मध्ये छेद करायचा आहे आणि वडा सोडून घ्यायचा आहे. तुम्हाला जर या पद्धतीने हाताने वडे सोडता येत नसतील तर तुम्ही चाळणीवर किंवा झाऱ्यावर पीठ घेऊन त्याला छेद करून वडे बनवू शकता. या पद्धतीने सर्व वडे सोडून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांनंतर आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे आहेत.
गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. समजा वडे करताना चुकून आपलं पीठ पातळ झालं तर लक्षात ठेवायचं, इथे आपण त्याच्यामध्ये एक चमचा बारीक रवा घालू शकतो किंवा एक दोन चमचे तांदळाचं पीठही वापरू शकतो. या पद्धतीने जर आपण पीठ बनवलं तर शक्यतो आपले वडे चुकतच नाहीत किंवा पीठ पातळ होत नाही, परंतु या पद्धतीने आपले वडे हलके फुलके होतातच, परंतु कधी जर चुकून घट्ट राहिले आतमध्ये तर तुम्ही अर्धा चमचा म्हणजे छोटा अर्धा चमचा ह्याच्यामध्ये सोडा वापरू शकता. इथे हे मिक्स डाळींचे वडे आहेत म्हणून कधीतरी सोड्याची गरज पडू शकते. जेव्हा आपण उडदाचे म्हणजे फक्त उडीद डाळीचे वडे बनवतो तेव्हा सोडा घालण्याची बिलकुल गरज पडत नाही. आपले एकदम परफेक्ट असे वडे तळून तयार आहेत. वडे काढून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने आपल्याला बाकीचे वडे हे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले मिक्स डाळींचे आणि तांदळाचे वरून एकदम क्रिस्पी आणि आतून तेवढेच मऊ लुसलुशीत असे मेदूवडे बनवून खाण्यासाठी तयार आहेत. हे तयार वडे तुम्ही सांबर किंवा खोबऱ्याची चटणी कशाबरोबरही खाऊ शकता, एकदम टेस्टी लागतात. इथे आपण प्रॉपर south Indian style sambar बनवला आहे. याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन भेटत राहील.